नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे fruit salad. आता आपण पहिला कस्टर्ड बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे 1 लिटर दूध तापवून घेतलं आहे. त्यातलंच मी साधारण 1.5 कप गार करून दूध घेतलं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे कस्टर्ड पावडर मिक्स करायचे. गार दुधातच नेहमी कस्टर्ड पावडर मिक्स करायची, नाहीतर गुठळ्या होतात. आता हे मी साधारण 3 चमचे घेते. बघूया आपण. ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे. आता ही आपण मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ती गार दुधातच घ्यायची, कारण गरम दुधात घातली कस्टर्ड पावडर तर गुठळ्या होतात. अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्याच्यात आपल्याला अजून लागणार आहे कस्टर्ड पावडर, अजून थोडी घालूया. हे साधारण अजून 1 चमचा घातली. हे बघा, साधारण 4 एवढे चमचे मी कस्टर्ड पावडर याच्यामध्ये घातलेली आहे 1.5 कप दुधामध्ये. आता ही सगळी अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता आपण ही दुधात घालायची आहे आणि ढवळत राहायचं आहे घातल्यावर. हे असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात. आणि मग कस्टर्ड पावडर चांगली शिजवायची आहे, म्हणजे तिला कच्चा वास येणार नाही. व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याला एक 5 मिनटं लागतील, पण सतत ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागायची शक्यता आहे. हे आता मी 2 मिनटं ढवळले. आता ह्याच्यामध्ये साखर घालते. ही साधारण पाऊण वाटी आहे. आता ही तुम्हाला जितकी पाहिजे कमी जास्त गोड तितकी तुम्ही घालू शकता. आता मी ही कमी घातली आहे, कारण फळं ॲक्च्युली गोडच असतात, त्याच्यामुळे साखर कमी घालायची. आता हे अजून ढवळून घ्यायचं चांगलं शिजेपर्यंत. हे बघा, हे असं मस्त शिजत आलंय. मगाशी काय झालं, पातेलं जरा लहान झालं, मला अंदाज आला नाही, कारण ते शिजल्यावर त्याच्यानंतर त्याच्यातच फळं घालायचे आणि वर ओतू जाऊ नये म्हणून मी हे पातेलं बदललंय. आता हे बरोबर झालंय पातेलं, ह्याच्यामध्ये फ्रूट्स येणार. आता हे बघा, हे एवढं असं शिजून तयार आहे. ही कन्सिस्टन्सी तुम्हाला अजून वाटलं थोडीशी कस्टर्ड घालावी तर आधीच घालायची, नंतर घालायची नाही. म्हणजे गार दुधातच जराशी वाढवली तरी चालेल, पण शिजत असताना घालायची नाही, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील. तर हे आता आपलं शिजून तयार आहे. आता हे मी गार करत ठेवणार. गार करत असताना एक थोड्या थोड्या वेळा 10-10 मिनिटांनी ते ढवळायचं आहे.
हे बघा, हे आता आपलं कस्टर्ड गार झाले. हे मी मध्ये मध्ये ढवळत होते जेणेकरून त्याच्यावर साय येऊ नये. तर हे आता गार झाले. आता ह्याच्यामध्ये आपण फळं घालूया. केळं, त्यानंतर सफरचंद, चिक्कू, द्राक्ष. ही द्राक्ष मी तशीच घालणार आहे, म्हणजे चावायला छान वाटतात. त्यानंतर हा लाल पेरू आहे आणि डाळिंब. फळं तुम्ही कुठलीही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. माझ्याकडे हे आत्ता होतं म्हणून हे घातलं. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता. हे बघा, हे आपलं आत्ता fruit salad तयार. हे बघा, आता ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.